इकडे एक दुकान आहे, <laughs> आम्ही तिकडं नाही जात, मी वेगळ्या दुकानात आलोय. पुण्याहून खास कानपूरला आलेलो आहे. धमाल दुकान आहे, धमाल. कारण तू या बाजूला ये आणि असं दाखव. हे आहे ठग्गू के लड्डू. ऐकलंय कधी तुम्ही नाव? आणि त्याच्यापेक्षा हे नाव बघा, बदनाम कुल्फी. परंतु ही कानपूरची खासियत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, मोठी कहाणी आहे याच्या मागे. कारण हे म्हणतात ऐसा कोई सगा नहीं जिसको हमने ठगा नहीं. त्यामुळे हे लाडू खायला आता आज चाललो आहे आणि नंतर बदनाम कुल्फी. आज जेवणाची वेगळी गोष्ट आहे, सुरुवात स्वीटनी आहे आणि नंतर नॉर्मल जेवण आहे. ए मज्जा या. दोन व्हरायटी आहेत याच्या, एक आहे काजू घातलेला आणि एक पूर्ण सुकामेवा घातलेला. सगळं अगदी झिरो कॅलरी आहे, काळजीच करू नका. <laughs> या या मित्रांनो या. त्यामुळे हा आता पहिला काजूचा लाडू मी खातोय. बघ काय टेस्ट आहे. या कॅमेराचा एवढाच एक प्रॉब्लेम आहे, याला वास चव हा नाही सांगता येत नाही. त्यामुळे माझ्या चेहऱ्याकडे बघूनच तुम्ही अंदाज घ्या की हा लाडू काय असेल. हम्म है ना, घे बाबा, लोकांना वाटेल मी एकटाच खातोय. तुम्ही रंगरूप तर बघा. हे आहे कानपूरची खासियत बदनाम कुल्फी. बदनाम कसलं, अहो खूप नाव झालं याचं. आटवलेल्या दुधाची तरी आहे, पण त्याच्याबरोबर कॉट आईस्क्रीमची केल्यामुळे ह्याच्यातला रवाळपणा जो आहे ना तो फार भन्नाट आहे.
मजा आ गया भैया. लहान मुलांना वाढदिवसाचा फुगा द्यायचा. शिवम इधर आ यार, तू बडा तो नहीं हुआ है अभी, हाँ? इसलिए शिवम का आज बर्थडे है.
Happy birthday.
कानपूरच्या वेगळ्या एरियामध्ये आलेलो आहे आणि जेवण जे आहे ते या हॉटेलमध्ये आज करायचं. ज्ञान वैष्णव हे वन ऑफ the best असं समजलं जातं. व्हेजिटेरियन फूडसाठी हे खूप प्रसिद्ध आहे. तुम्हाला एंट्रन्स किंवा या गोष्टी अशा वाटेल की it's okay, ठीक आहे, पण माझे जे मित्र बरोबरचे आहे त्यांनी सांगितलं this is one of the best, त्यामुळे बघूया. तुम्ही गंमत पाहताय का? चौक आहे आणि आजूबाजूच्या सगळ्या ज्या खोल्या आहेत त्या यांनी घेतलेल्या आहेत. म्हणजे इकडं सुद्धा बसायची सोय आहे. बघा, इकडं सुद्धा बसायची सोय आहे. मुख्य हॉटेल जे आहे ते बाजूला आहे. चला जाऊया या. शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं आहे, त्यामुळे हात बीत नीट धुतल्याशिवाय आत जाणं बरोबरच नाही. खाण्याची सुरुवात याच्याशिवाय होत नाही, कारण हरी मिर्च, त्याच्याबरोबर कांदा, लोणचं आणि मग एक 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 हे डिश आलेले आहेत. बैंगन का भरता आलेला आहे, पनीर आलेलं आहे, ही मस्तपैकी दाल आलेली आहे. हे बघा दाल, आणि हा स्टफ पराठा आहे, हा बघा स्टफ पराठा, आणि हे मस्तपैकी नान आहेत. आणि मी प्लेन रोटी मागवली आहे. काळजी करू नका, माझी प्लेट आत्ता रिकामी आहे, थोड्या वेळाने ती भरून जाणार आहे. <laughs> इतकं मस्त जेवण आहे, साधं आणि घरी बनवल्यासारखं. वांग्याचं भरीत असू देत किंवा साधी डाळ असू देत, पनीर असू देत, सगळ्या गोष्टीला एक क्लास क्लास. अजिबात तिखट नाही, मसालेदार नाही. फक्त इथल्या रीतिरिवाजाप्रमाणे थोडीशी का होईना मी मिरची सुद्धा खातो, थोडीशी. हा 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 हा. ज्ञान वैष्णव हॉटेलचा अनुभव फार मस्त होता, कारण असं जेवण साधं सरळ स्वच्छ एकदम निर्मळ जेवण, घरच्यासारखं जेवण खाऊन आनंद झालाय. विविध डिश ट्राय केलाय, म्हणून मी बक इंटरनॅशनल बकासूरमध्ये जे म्हणतो ते मनापासून म्हणतो, अन्नदाता सुखी भव. परत नक्की येणार, कानपूरला येणार तेव्हा ज्ञान वैष्णवला नक्की येणार. कानपूरच्या एका खास जागी मी इथे आलोय, याला आनंदेश्वर मंदिर असं म्हणतात. त्याची ही एंट्रन्सची कमान आहे आणि खास मंदिर आहे असं म्हणलं जातं. आणि इथं आजच्या भटकंतीची ही सांगता हे या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन करायचे. चला, टिपिकल मोठ्या मंदिराचं जे वातावरण आहे ते हळूहळू दिसायला लागतं. आनंदेश्वर मंदिराला आता जायचंय, त्यामुळे फुलं घेऊन चाललोय. सोबत माझे मित्र आहेत. चलो चलो यार.
आनंदेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आता मी थोडा खाली आलोय. वेळ रात्रीची आहे म्हणून कळणार नाही कदाचित, परंतु गंगेच्या किनारी आलोय. हे बघा, एकीकडे कानपूरचा गंगा घाट आणि दुसरीकडे गंगा, आणि चक्क दल लेकमध्ये दिसतात तसे हे शिकाराच म्हणलं पाहिजे. रात्रीची वेळ आहे त्यामुळे आत्ता नदीचा अथांगपणा कळणार नाही, परंतु हे गंगेच्या किनारी येणं हेच फार मस्त वाटतंय. क्रिकेट मला गावोगाव नेतं, देशात देशात नेतं, पण मला संध्याकाळचं काम झाल्यानंतर रूममध्ये बसणं अजिबात आवडत नाही. मग ती रूम चांगली असू देत किंवा साधी असू देत, त्याच्यापेक्षा खरी मजा कुठे आहे? बाहेर पडा, ते गाव न्याहाळा, काय तिथल्या खासियत आहे ते बघा. फक्त त्याचा एक कानमंत्र मी तुम्हाला देतो, त्याच्याकरता स्थानिक मित्र असले पाहिजेत. हे माझे सगळे स्थानिक मित्र आहेत, हे माझे सगळे स्थानिक मित्र आहेत आणि यांच्यामुळे मला या जागा बघायला मिळालेल्या आहेत. त्यामुळे आजचा दिवस सुद्धा मस्तपैकी सार्थकी लागलाय. Lele आडनाव आहे, खाणंपिणं झालंय, देवदर्शन झालंय आणि गंगा मैयाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. Sunandan Lele, कानपूर.